स्वाती.
काय हो?
आपण एक गेम खेळूया काय?
खेळूया की.
गेम असा आहे, मी तुला एक गोष्ट सांगणार आणि त्या गोष्टीच्या दरम्यान तू जर नाही, नो असं जर म्हणलीस तर तुम्हाला 500 रुपये द्यायचं.
हा, देतो की. आणि मी जिंकले तर तुम्ही मला 500 रुपये द्यायचे.
ओके, कबूल. तर गोष्ट अशी आहे की एक राजा असतोय, त्या राजाचा दोन राजवाड असतात, एक लाल कलरचा आणि एक पांढऱ्या कलरचा. तर राजा कोणत्या राजवाड्यात जाणार?
पांढऱ्या.
हो, वा वा वा. मग त्या राजवाड्यात गेल्यावर दोन कलरचा दरवाजा असतात, एक काळ्या कलरचा, एक पांढऱ्या कलरचा. तर राजा कोणत्या दरवाजात आत जाणार?
ऑफकोर्स पांढऱ्या दरवाजातून.
वा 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 मम्मी, आ आ आ. बरं, आता सांग, त्या दरवाजातनं आत गेल्यावर एका बाजूला बिर्याणी आहे आणि एका बाजूला मोकळी कढई आहे, तर राजा काय खाणार?
बिर्याणी खाणार. काय विचार आलाय?
अरे वा, एकदम बरोबर की ग. मला सांग, तू ही गोष्ट कुठे तर ऐकल्यास की नाही? आ आ आ आ
नाही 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 नाही, कुठंच नाही ऐकली.
500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये.